आज पळाला कोण नाही?
अरे, माझी बॉडी पण पेन करू लागली आणि गुडघे पण कटकट व्हायला लागली.
हो का? मग सरला विचारलं नाही का?
नाही रे.
मग चाल, आपण सरला तरी विचारून घेऊ.
चल बरं.
तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही रिझल्ट पण काढू शकता आरामशीर.
जय हिंद, जय हिंद सर.
बेटा, बोल ना.
सर, एक विचारायचं होतं तुम्हाला.
हा, विचार ना.
सर, पळाच्या टायमाला सर गुडघ्यामध्ये कटकट वाजतं आणि
अच्छा, कधीपासून होते?
समजा आता प्रॅक्टिस सुरू करून दीड महिना झाला.
अच्छा अच्छा अच्छा. तर ॲक्च्युअलमध्ये कसं बेटा, हे मध्ये आवाज येणं किंवा बॉडी पेन करणं ही ॲक्च्युअलमध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी. कॅल्शियमची डिफिशियन्सी म्हणजे काय? कॅल्शियमची कमतरता, ज्याच्यामध्ये तुम्ही बॉडीला पूर्णपणे जसं कॅल्शियम भेटत नाही, त्याच्यामुळे तुमचे गुडघे कटकट करतायत किंवा बॉडी पेन होतीये. हे जे आहे ना मिनरल्स आणि विटॅमिन्स असल्यामुळे होतं. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला करायचं काय, प्रॉपरली ॲक्च्युअलमध्ये डाईट व्यवस्थित घ्यायचं आहे. डाईटमध्ये चना वगैरे व्यवस्थित वगैरे दररोज दूध वगैरे घेणे. नंतर अंडाचं जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही अंडे दररोज घेऊ शकतात, खाऊ शकता. ठीक आहे. व्यतिरिक्त तुम्हाला जेव्हा रनिंग स्टार्ट करतायत, रनिंग स्टार्ट करायच्या आधी तुम्हाला प्रॉपरली एक्सरसाइज करायची आणि रनिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कूल डाऊन आणि स्ट्रेचिंग वगैरे व्यवस्थित करायची, जेणेकरून तुमची बॉडी पेन होणार नाही आणि तुमची बॉडी पण दुसऱ्या दिवशी व्यवस्थितरित्या तुम्ही पळू शकणार. ठीक आहे. डाईट पण व्यवस्थित घ्या आणि स्ट्रेचिंग वगैरे व्यवस्थित करत चाला, जेणेकरून तुमचा कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. ओके.